हाय फ्रेंड्स, तर आपण बघणार आहोत एक फ्रॉकच्या गळ्याची डिझाईन, एकदम सोपी आणि सुंदर, पटकन होणारी. फ्रिलचा वापर करून किती छान छान डिझाईन आपण बनवू शकतो. यातीलच एक ही डिझाईन आहे. तर बघा, हा पुढील भाग मी कटिंग करून घेतलेला आहे, बॉडीचा भाग. तर बघा, हा काखेचं जे वळण आहे तिथपासून कमरेपर्यंत असा मी गोलाकार शेप दिलेला आहे, बघू शकता. आता तो आपण घडी करायची आहे व्यवस्थित. बघा, जवळून दाखवत आहे मी. तो व्यवस्थित घडी करून घ्यायची आहे आपल्याला सेंटरला आणि टॅप करायचा आहे, म्हणजे दुसऱ्या साईडला तो खडू उठतो. जर तुमचा कटिंग चॉक असेल तर उठेल, दुसरा उठणार नाही. तर बघा, हा पण माझा पण कटिंग चॉक नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी दाखवत आहे. फेंट फेंट असा तरी उठतो, तर त्यावरून आपल्याला तो डिझाईन डार्क करून घ्यायची आहे, मार्किंग डार्क करून घ्यायची आहे. आता बघा, ही एक पट्टी आहे, इथे मी चार इंचाची पट्टी काढलेली आहे. तुम्हाला जर फ्रिल बारीक हवी असेल तर तुम्ही तीन इंचाची ही तीन इंच रुंदीची पट्टी काढू शकता. आता ह्या पट्टीला मी दोन्ही साईडनी बीडिंग करून घेतलेलं आहे. दोन्ही साईडनी बीडिंग करून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी दोन्ही साईडनी बीडिंग करून घेतलेलं आहे. तर आता त्या पट्टीच्या सेंटरला मी कट करणार आहे. एकच लांबलचक मी पट्टी काढलेली आहे, कारण म्हणून दोन साईडला आपल्याला फ्रिल मारण्यासाठी. आता त्यातला एक भाग घ्यायचा आहे आणि जे आपण मार्किंग केलं आहे त्यावर पट्टीचं सेंटर येईल याप्रमाणे आपल्याला प्लेट मारत जायचं आहे. बघा, ह्याला मी आधी सेंटरची खुणा करून घेत आहे पट्टीला. मग ते आपल्याला बरोबर मार्किंगवर ठेवायचे आहे आणि प्लेट देत जायचं आहे आपल्याला. इथे लॉक करून घेतलेली आहे शिलाई. त्यानंतर बारीक बारीक प्लेट देऊन घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने बारीक बारीक प्लेट देत जायचं आहे. जसं आपण गोलाकार मार्किंग केले त्याप्रमाणे आपल्याला प्लेट द्यायचे आहेत. डेली यूजच्या फ्रॉकना जास्त काही डिझाईन करायची नसेल तेव्हा आपण असा फ्रिलचा वापर करून छोट्या छोट्या डिझाईन तयार करू शकतो.
तर बघा इथे आता आपली अर्धी पट्टी बसवून झालेली आहे. तर आता या प्लेट मी मारून घेते. कापड फिरवायचं आहे, जिथे गोलाकार येईल तिथे. खूप सुंदर दिसतात असे फ्रॉक्स. गाऊनच्या पीसचा वापर करून इथे आपण हे फ्रॉक तयार केलेला आहे. तर हे बघा एका साईडची फ्रील आपली पूर्णपणे होत आलेली आहे आता. बघा इथे आपण शिलाई लॉक करायची लास्टला. तर या प्रकारची आपली फ्रील आलेली आहे. यानंतर आपण इस्त्रीही मारून घेऊ शकतो. आता आपण याच पद्धतीने दुसऱ्या साईडला फ्रील मारून घेऊया. खूप सुंदर दिसतं फ्रॉक. मग इथं आता मी वरच्या साईडने लावायला घेतलेली आहे फ्रील. कोणत्याही साईडने मारू शकतो आपण, ज्या प-, साईडने आपल्याला सोपी पडेल. इथे सुरुवात केलेली आहे मी. तर आता त्याच ब-, मगाशी आपण जशा बारीक बारीक प्लेट दिल्या त्याच पद्धतीने या साईडनेही द्यायच्या आहेत. जे मार्किंग केलेलं आहे त्याला पट्टीचं सेंटर येईल याप्रमाणे शिलाई मारायची आहे. तर हे बघा कापड सरळ करून घ्यायचं आहे, पट्टी सरळ करून घ्यायची आहे. व्यवस्थित येत आहेत का ते पण बघायचं आहे. तर आता पटापट आपण मारून घेऊयात ह्या. हाताला काहीतरी काळा लागलेला आहे. मुली मोठी मुली कलर करत होती तर तिने सांडून ठेवलेला आहे वॉटर कलर, तोच हाताला लागलेला आहे आणि तो मी बघितलेला नव्हता. तर बघा इथे आपल्या प्लेट झालेल्या आहेत मारून.
हे बघा, आता इथे लॉक केलेली आहे शिलाई. तर इथे सुईमधला दोरा ओवून घेतला मी आधी. तर आता आपण इथे जी लॉक शिलाई राहिली आहे ती पुन्हा मी करून घेते लॉक. हे बघा, त्यानंतर आपण एक लेस घेतलेली आहे गोल्डन कलरची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही लेस घेऊ शकता. तर हे बघा, इथे मी गोल्डन कलरची बारीक जी लेस आहे तीच घेतलेली आहे आणि जी आता आपण शिलाई मारली त्या शिलाईवरतीच ही लेस मी मारून घेणार आहे. हे बघा, जी सेंटरला ठेवायची फ्रीलच्या बरोबर आणि शिलाई मारून घ्यायची आहे. लेससुद्धा बारीक आहे त्यामुळे मी एकच शिलाई मारत आहे. ब्लाऊजला वगैरे जेव्हा आपण लेस मारतो तेव्हा डबल शिलाई मारतो, पण ही छोटी लेस आहे, बारीक आहे आणि फ्रीलवर आपण मारत आहोत, त्यामुळे मी त्याच्याही सेंटरला एकच शिलाई मारत आहे. तर बघा, इथे एका साईडची आपली लेस बसवून झालेली आहे. तर लॉक करूनच शिलाई बाहेर काढायची आहे. आता आपण याच पद्धतीने दुसऱ्या साईडलाही लेस मारून घेणार आहोत. तर जवळून बघू शकता तुम्ही आता किती छान दिसत आहे लेस. ते बघा, आता दुसऱ्या साईडने मी मारायला घेत आहे. तर बघा, इथेही बरोबर सेंटरला घ्यायची आहे लेस आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर दुसऱ्या साईडची ही लेस आपली होतच आलेली आहे. तर बघा, इथे दोन्ही आपल्या दोन्ही साईडच्या फ्रील आपली बसवून झालेली आहे. तर आता आपण गळा तयार करायचा अजून आपला राहिलेला आहे, तर तो आपण करून घेणार आहोत. त्याआधी बघा, लेस आहे ती बॉडीला व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, जी फ्रील आहे ते कापडाला व्यवस्थित जोडून घ्यायचे आहे बॉडीच्या. तर बघा, त्याचप्रमाणे आपल्याला वरच्या साईडनीही फ्रीलची जी पट्टी आहे ती कापडाला जोडून घ्यायची आहे. जो मुंड्याचा आकार आहे त्याप्रमाणे आपल्याला ती पट्टी जोडून घ्यायची आहे. बघा, इथे एका साईडची जोडून झालेली आहे. आता आपण त्याचप्रमाणे दुसऱ्या साईडलाही जोडून घेऊयात. हे जे एक्स्ट्राचं आहे लेस ती कट केली. आता बघा किती छान प्रकारे आपली लेस बसलेली आहे. आता इथे मी सेंटरला फोल्ड केलेला आहे कारण आपल्याला गळा तयार करायचा आहे त्यासाठी. तर बघा, इथे जी गळा रुंदी आहे दोन इंच सव्वा दोन इंच ती मी खुणा करून घेतलेली आहे. त्यानंतर गळा उंचीची खुणा केलेली आहे. त्यानंतर असा गोल आकार दिलेला आहे. हा बघा, आता आपण तो कट करून घेऊयात.
त्यानंतर याला मी गोट मारणार आहे. मागचा आणि पुढचा गळ्याला एकत्र गोट मारणार आहे. त्यामुळे आता आपण आधी शोल्डर जोडून घेणार आहोत. हा झाला आपला पुढचा भाग आणि मागचा भाग आपण घेणार आहोत जो तयार करून ठेवला आहे चैन बसवून. हा बघा, तो आता आपण घेणार आहोत आणि दोनाचे आपण शोल्डर जोडून घेणार आहोत. मागच्या आणि पुढच्या भागाचे शोल्डर जोडून घेणार आहोत. हे बघा, इथे अर्धा इंचावर आपण शोल्डर जोडणार आहोत. इथे एका साईडचं जोडून झालेलं आहे, पण लगेच डबल शिलाई मारून घेत आहे. आता दुसरंही आपण जोडून घेऊयात. तर इथे शोल्डर जोडून आपले होत आलेलेच आहेत. डबल शिलाई मारून होईल. हे बघा, इथे झालेलीच आहे. आता हा मागचा आणि पुढचा भाग आपला जोडला गेलेला आहे. हे बघा, तर आता आपण चेनचं जे एक्स्ट्रा कापड आहे ते आपण कट करणार आहोत. बघा, व्यवस्थित कट करायचं आहे इथे. त्यानंतर आपण एक क्रॉस पट्टी काढणार आहोत गोटसाठी. इथे तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरचा गोट वा पट्टी वापरली तरी चालू शकते. मी ते आता याच कापडाची क्रॉस पट्टी पहिल्यांदा तयार करून घेते, कारण आपल्याकडे कापड छोटं शिल्लक राहिलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जोड द्यावे लागतील. तर मी आधी कट करून घेत आहे दोन तीन पट्ट्या आणि त्या जोडून घेणार आहे. तर ते कट करून झालेले आहेत. आता आपल्याला या जोडून घ्यायच्यात आणि जोडल्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे की आपल्याला त्या ती पट्टी पुरत आहे का. तर मग इथे मी पहिल्यांदा जोडून घेत आहे. क्रॉस पट्ट्या कशा जोडायच्या यावरही आपण एखादा शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवूया, बघूया कधी होतंय ते बनवायला. तर आता मी इथे तुम्हाला झटपट दाखवत आहे कशा मी क्रॉस पट्ट्या जोडल्या त्या. तर हे बघा, इथे आता आपली क्रॉस पट्टी तयार झालेली आहे. जे आपण शिलाई मारले तिथे मी व्यवस्थित कट वगैरे करून घेत आहे आधी. हे बघा, त्यानंतर हे बघा या पद्धतीने आपली क्रॉस पट्टी तयार झालेली आहे. तर आता ती मी बघत आहे जो आपला सेप आहे तेवढ्याला आपल्याला पुरत आहे का. मोठी पट्टी असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण इथे आपण आता तुकडे तुकडे जोडलेत त्यामुळे आधी चेक करायचं आहे. तर ते पुरत आहे काटोकाट, तर आपण ती बसवून घेऊयात.
पट्टीला फोल्ड करायचं आहे. पाव ते अर्धा इंच पट्टी पुढे सोडायची आहे. त्यानंतर आपल्याला हे बघा पाव इंच अंतर ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. कोणतंही कापड आपण दोन कापड आपण जेव्हा जोडतो तेव्हा ते पा कमीत कमी पाव इंच तरी अंतर असावं. एकदमच कमी ठेवलं तर मग ते लगेच ओसरू वगैरे शकतं. तर बघा या पद्धतीने आपल्याला पूर्ण गळ्याच्या शेपला पट्टी मारून घ्यायची आहे. तर इथे अर्धी आपली मारून झालेलीच आहे. हे बघा या पद्धतीने पट्टी मारून घ्यायची आहे आपल्याला. ह्या साईडने अर्धा इंच कापड आपल्याला जास्त ठेवायचं आहे बाहेर फोल्ड करण्यासाठी. तर इथे आपली पट्टी मारून झालेली आहे. आता आपण क्रॉस कट देऊन घेणार आहोत. हे बघा जिथे गोलाकार येतो तिथे क्रॉस कट मारायचे आहेत, त्यामुळे आपलं कापड गोटसाठी चांगलं वळतं. इथे आता आपले कट मारून झालेले आहेत. तर आता आपल्याला ही पट्टी जी अर्धा इंच पुढे ठेवलेली आहे त्यातमध्ये फोल्ड करायची. त्यानंतर जी पट्टी आहे ती गळापट्टी ती आतल्या साईडला फोल्ड करायची. बघा या पद्धतीने आतल्या पण साईडला फोल्ड करायची आणि बोटाने थोडंसं कापड बाहेर ओढायचं आहे की छान गोट तयार होतो. तर हे बघा इथे लॉक करून घेतलेली आहे शिलाई. जी आपण पट्टी मारली ती आतल्या साईडला फोल्ड करायची, वळवायची आणि कापड जे आहे ते बोटाने थोडंसं खेचायचं की तिथे छान असा गोटचा आकार तयार होतो. तर बघा आता या पद्धतीने मी पूर्ण गोट मारून घेत आहे. गोट मारताना थोडंसं थांबून थांबून सावकाश कापड सरळ करून मारायचं आहे. हे बघा आतल्या साईडला कापड वळवायचं आहे. क्रॉस पट्टी असल्यावर छान येतो गोट. तर इथे आपला अर्धा मारून झालेला आहे. तर आता मी तो पूर्ण करून घेते. नंतर आपल्याला मध्ये मध्ये चेकसुद्धा करायचा आहे, कदाचित एखाद्या वेळेस शिलाई येत नाही गोटवर.
साईडनी जाते शिलाई, तर तेही आपल्याला चेक करायचं आहे. तर आता ही डिझाईन आपली पूर्ण होतच आलेली आहे. याला काहीच कॅनव्हासचा वगैरे काहीच वापर केलेला नाही आहे. एकदम साधी सिंपल अशी गळा डिझाईन मारलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नक्की ट्राय करा. नवीन शिकत असाल तर अशा प्रकारच्या डिझाईन तुम्हाला उपयोगी पडतील. तर याला नंतर आपण प्रेस करूनसुद्धा घेणार आहोत. तर आता मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. तर छान असा गोल गळा आलेला आहे. त्यानंतर लेससुद्धा छान वाटत आहे. Thank you.